गंधपुष्पम समर्पयामि. सद्गुरूंचं ध्यान करायचं. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री नमः.
नमस्कार मंडळी, गणपतीच्या या तिसऱ्या भागात तुमच्या सगळ्यांचं स्वागत असा.
कुलदेवताभ्यो नमः. नमस्कारांनी समर्पयामि. नमस्करोमि. आपल्या हृदयाला हात लावायचा. गंगणपते नमः, हृदयाय नमः. डोकीवर हात ठेवायचा.
मागच्या दोन भागात आपण गणपतीचं आगमन, गणपतीची पूजा, भजन, आरती ह्या बघितलं.
गणपते नमः, शिरसे नमः. शेंडीच्या ठिकाणी हात लावायचा. गंगणपते नमः, शिखाय नमः, असे हात करायचे. गंगणपते नमः, कवचाय नमः. डोळ्याला हात लावायचा. गंगणपते नमः, नेत्रत्रयाय नमः.
ह्या तिसऱ्या भागात आता आपण बघतलो गणपतीचं विसर्जन सोहळो.
आता अक्षता घालायच्या दोन्ही ठिकाणी. आवाहयामी, दोन दोन टाकायच्या. आवाहयामी, आवाहनार्थ अक्षतां समर्पयामी. आता पुन्हा एक दुर्वावरती ठेव.
गावात कसं नैसर्गिक जागेत नैसर्गिकरित्या जिथे पाणी येता
नानारत्न समायुतम आसनं देवदेवेश प्रित्यर्थं प्रतिगृहीतां वरद सिद्धिविनायक महागणपते नमः.
थंय गणेश मूर्तीचं विसर्जन होता.
आसनार्थे हा दुर्वांकुरं समर्पयामी. आता दुर्वानं गणपतीच्या पायावर पाणी उडवायचं.
मुंबईत आपले कृत्रिम तलाव बांधतात आणि विसर्जन करतात.
पाद्यं गृहाण देवेश सर्वक्षेम समर्दो भक्त्या समर्पितं देव लोकनाथ नमोस्ते श्री वरद Siddhivinayak महागणपते नमः.
तर बघूया ganpati विसर्जनाचा सोहळो कसो असता गावात तो.
पाद्यं समर्पयामी. आता पळी भरून पंचामृत ठेव.
तर आमच्याकडे अशी प्रथा असा, जेव्हा ganpati visarjan करतो त्यावेळी ganpati बरोबर केळीच्या पानात डाळ, तांदूळ, फूल, कापूर अशी शिजोरी बांधून देतो. असे 11 पुडये त्या शिजोरीत असतात, म्हणजे 11 महिन्याचे 11, आणि परत 12व्या महिनी ganpati bappa आपल्याकडे परत येतलो. अशी ही परंपरा चालत इलेली हा.
रे भास्करा प्रभाकरा रे भास्करा
ganpati Bappa
Morya.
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 बाप्पा चालले आपल्या
चैन पडेना
मी येते, मागून येते.
जरा खाली कर. हा बस, एक लेवलला जाते.
केली सुखाची किमया,
आता तरी हात लावा, मी घेतोय मी.
तुम्ही निघाला सोडून, उजाड झाली दुनिया, मन व्याकुळते तुझला स्मरते, मन
ganpati bappa
Morya Morya.
जय.
इकडे माझ्यावर चाल, माझ्यावर चाल.
फक्त ते ह्या फांदी लागतात त्या बघू.
नाही नाही,
एकदम पुढे जाऊन लावलं होतं.
काय वाटलं तर सांग. अरे बसी इलो ना.
ganpati bappa
Morya, मोरया.
मंगल मूर्ती
थांब स्वानंद, फटाके आहेत, फटाके समोर बघ.
वाट काढल्याशिवाय लावत.
ए बाबा, बाप्पा आहे माझ्याकडे, हात सोड.
पप्पाला सोड, पप्पाला सोड. ganpati इकडे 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 माझ्यावर चल.
ganpati bappa मंगल मूर्ती
Morya, मोरया.
पाय खाली बघ, पाय खाली बघ, फटाके लावले चालेल. एका तो वाटायचो धुमवर.
गाडी अशी रोखली.
ganpati bappa
Morya, मंगल मूर्ती
मोरया. पुढच्या वर्षी
लवकर या.
ganpati चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
बोल पुढे, बोल तू आणि बोल.
बोल ganpati bappa बोल.
ganpati bappa
Morya Morya.
उंदीर मामाची
जय.
परत म्हणत राहा. मोरया.
मोरया. मोरया.
जय.
मोरया. मोरया. जय. मोरया. मोरया. जय.
मोठा ना म्हणून जडा.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
ganpati बसू गेलो.
निराश आमच्या जीवनी केली सुखाची.
दोघांना बघायचं.
खाली या हळूहळू. त्याच्यात ह्या खया का
पाण्यात जायचंय ना तुला, प्रत्येक गोष्टीवर नाही भांडायचं सोन्या. काय दुखतंय?
काका ह्या देवा.
खाली बस, बस खाली, खाली बस, बस. हा, असं बस.
ह्याच्यात हा, त्याच्यावर ठेव. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. दादा फुला घालून घे.
आता नाही त्याला कॅन्सल केलं.
गजवदना मूषक वाहना, रिद्धी सिद्धीच्या तुरमना, रिद्धी सिद्धीच्या तुरमना, तुझ्या चरणार पुनिमाना, तुझ्या चरणार पुनिमाना, करतो तुझ मंगलारती, करतो तुझ मंगलारती. श्री गजवदना मूषक वाहना, प्रभाकराय भास्करा, प्रभाकराय भास्करा, सहस्रकरा तव निवारा, सहस्रकरा तव निवारा, पामराय
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरीश्वरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव पीतांबर फणीवर वंदना, सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटाये शरणा, संकटी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव झाले भजना मी नमितो तव चरणा, देवा नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.
तुला आठवण या कर.
सगळे येऊ
आता ते वागदी.
आणि 3 ॲक्सेस आहेत.
ganpati bappa मंगल मूर्ती.
मोरया.
काय
तुम्ही एडिट पण करतास ना नंतर?
हो.
डोक्यावर बघ पुरा.
सगळे हार सगळे काढू ना. हा
हे सगळे व्हिडिओ आहेत की आहे फोटो काढले?
व्हिडिओ आहे.
फोटो नाही काढले.
स्क्रीनशॉट काढायचा.
हा.
स्क्रीनशॉट काढायचा.
काका, हात खाली घ्या जरा. गंपा का. हा, बस.
माश्या करत बदलले माश्या. पुढ पुढ. सोडू सोडू काय?
थांबा थांबा थांबा.
ह्या फुल घ्या पाटावर.
हा, ती हत ना त्याची.
हे असं ना. थांबा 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 थांबा.
होय होय.
पाटावर ठेवतो. थांब थांब.
हो.
हळू. पाण्यात बुडत लागत.
नाही रे, काट्यान केलं.
हे ganpati सोडलेलो हा.
ह्याच्यावर ठेवसाठी.
अरे पण प्लास्टिक तो.
खोल ह्याच्यात ठेव.
बोला, हे बघा एवढा.
होय, दिसता ना.
नाही नाही, तो आपण दरवेळी थंय ठेवतो थंयच ठेव पुढे, ते बरोबर राहतो.
हो, पण ते प्लास्टिक
ganpati bappa
पकडलं. सोडू काय ना?
मोरया
सोडू त्याला मागणं पकड दोन साईड.
मोरया.
ये.
जय.
मोरया मोरया मोरया.
घरी पुन्हा ठेवलंय मी.
ते हे कंठी घेऊया ना, ते विसर्जन करूया ना.
तर अशा प्रकारे या गणपतीचा विसर्जन झालेला. आता परत ह्या सगळा अनुभव अजून एक वर्ष वाट बघू होई. तर तुमका गणपतीचे व्हिडिओ कसे वाटले ता कमेंट करून कळवा. वायच उशीरच झालो गणपतीचे व्हिडिओ पोस्ट करू, तो सांभाळून घ्यावा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोवर काळजी घ्यावा.
ganpati bappa Morya, Mangalmurti Morya, उंदीर मामा की जय.